Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
येस, मला हेच मला सगळ्यांचा आवाज ऐकायचा होता, कारण जेव्हा संगीता काकींनी मला अवॉर्डसाठी आमचं बोलणं झालं, त्यांनी मला बोलवलं आणि अवॉर्ड वगैरे हे सगळं फॅन्सी आहे, पण मला सगळ्यात जास्त इंटरेस्ट तेव्हा आला जेव्हा त्यांनी मला सांगितलं की चारशे ते पाचशे बचत गटातल्या महिला, कर्मचारी महिला इकडे येणार आहेत आणि तुला तुझी स्टोरी त्यांना सांगायची आहे. त्याच्यातच मला फार जास्त आनंद झाला, कारण माझा असं फार मनापासून विश्वास आहे की स्टोरी, आपली जी गोष्ट असते, आपली जी कहाणी असते, ती लोकांना फार प्रोत्साहन देऊ शकते. लोकांना त्यांच्या स्वतःच्या आयुष्यात असं वाटत असतं की अरे हे कमी आहे किंवा माझ्याकडे हे नाहीये किंवा मला ही अपॉर्च्युनिटी नाहीये, ही गोष्टामुळे मी आता बाहेर नाही जाऊ शकत, शिक्षण नाही घेऊ शकत, काम नाही करू शकत, कारण कुठेतरी ही कमतरता माझ्यामध्ये किंवा माझ्या आजूबाजूमध्ये, माझ्या घरामध्ये किंवा माझ्या शिक्षणामध्ये आहे. पण जेव्हा आपण कोणाची गोष्ट ऐकतो तेव्हा आपल्याला फार जास्त ऊर्जा मिळते, फार जास्त इन्स्पिरेशन मिळते की आपण आपल्या घरातून, आपण आपल्या त्या माइंडसेटमधून, आपल्या स्वतःच्या विचारांमधून बाहेर निघून काहीतरी करू शकतो. म्हणजे मी संगीता काकी, आणि मी संगीता काकींना काकीच म्हणते स्टार्टिंग पासून, यांची यांच्याशी जेव्हा मी पहिल्यांदा बोलले होते तेव्हा त्यांची स्वतःची स्टोरी इतकी इन्स्पायरिंग होती, इतकी इन्स्पायरिंग होती. म्हणजे त्यांचे जे कोणते वेगवेगळे विभागात त्या होत्या, कमिशनर होत्या, भरपूर काही काही, पण त्याच्यापेक्षा त्यांनी ज्या पद्धतीने महिलांना, समाजाला, त्यांच्या करण्याच्या कामाला आणि एक जिद्दीने त्या उभ्या राहिल्या, त्याच्याने आम्ही सगळ्यात जास्त कनेक्ट झालो होतो. त्याच्यामुळे मी आज माझी स्टोरी एकदम थोडक्यात तुम्हाला सांगते. माझा जन्म झाला नाईन्टीन नाईन्टी वन, भगूर, नाशिक जिल्ह्यात एक छोटंसं गाव आहे भगूर नावाचं. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं ते जन्मगाव आहे. आपल्यापैकी भगूरबद्दल कोण कोण ऐकलेलं आहे?
आज सावरकरांची पुण्यतिथी आहे.
अरे वा, आज सावरकरांची पुण्यतिथी पण आहे आणि काही काही लोकांनी भगूरबद्दल ऐकलेलं आहे. मी फार खुश आहे की काही काही लोकांनी ऐकलेलं आहे. तर इथे माझा जन्म झाला. जन्म झाला जन्म झाल्या झाल्या माझ्या आई वडिलांना हे कळलं की भरपूर शारीरिक अपंगत्व आहे.
माझी पहिली जी सर्जरी होती, जे ऑपरेशन होतं, ते वयाच्या पंधराव्या दिवशी सुरू झालं. त्याच्यानंतर पंचवीस असे ऑपरेशन वयाच्या पंधराव्या वर्षापर्यंत, तर पंधराव्या दिवशीपासनं ते वयाच्या पंधराव्या वर्षापर्यंत कंटिन्यू माझे ऑपरेशन हे सुरूच होते. माझे आजी आजोबा हे दोघं पण स्वातंत्र्य सैनिक. माझ्या आई वडिलांनी नेहमी मला आणि माझ्या भावाला समान संधी, इक्वल अपॉर्च्युनिटी हे नेहमी उपलब्ध करून दिलं. ते आमच्या चॉईसेस मध्ये असो किंवा ते आमच्या शिक्षणाच्या ऑप्शन मध्ये असो किंवा ते आमच्या खेळाच्या ऑप्शन मध्ये असो, पण हे सगळं होत असताना वयाच्या पंधराव्या दिवशीपासून तर पंधराव्या वर्षीपर्यंत जेव्हा माझं पूर्ण शाळेतलं शिक्षण होत होतं, जेव्हा ह्या पंचवीस सर्जरीज होत होत्या, त्याच्यात पण यांनी मला स्विमिंगला, स्कूबा डायव्हिंगला, एवढ्या सगळ्या गोष्टींसाठी एवढं प्रोत्साहन दिलं. मी नेहमी शाळेत एक टॉपर होते. माझी एक फार मोठी सर्जरी इलिझारो नावाची, जेव्हा मी आठ वर्षाची होते चौथीमध्ये, तेव्हा ती सर्जरी झाली होती. जेव्हा ती सर्जरी झाली होती तेव्हा डॉक्टरांनी म्हणजे माझ्या आईवडिलांना सांगितलं होतं की ही एक वर्ष तरी निदान शाळेत जाऊ नाही शकणार. आणि शाळेत जाणं, मित्रमैत्रिणींना भेटणं, शाळेत जाणं, मित्रमैत्रिणींना भेटणं, हे सगळं मला फार आवडायचं. तर मग मला फार वाईट वाटलं की अरे एक डॉक्टर हे माझं असं डिसिजन कसं घेऊ शकतात की मी एक वर्ष शाळेतच नाही जाऊ शकत, आणि ते पण माझं पाचवीचं वर्ष, फार इम्पॉर्टंट पाचवीचं वर्ष. आणि मग माझा डिस्चार्ज झाला, मी घरी आले. माझी शाळा सुरू झाली होती, दोन महिने झाले होते शाळा सुरू होऊन, पण मला इतकी ओढ होती ना, एवढी इच्छा होती शाळेत जायची की मी एकदम म्हणजे उठायचा प्रयत्न करायचे बेडवरून, उठता पण येत नव्हतं. पूर्ण पायामध्ये असे रॉड टाकले होते, सगळ्या हाडांमधनं असे आठ रॉड आरपार टाकलेले होते पायामध्ये हाईट वाढवण्यासाठी. उठता पण येत नव्हतं, पण तरी मी फार ट्राय करायचे आई पप्पांच्या मदतीने.
I am so sorry, माझा घसा आज खराब आहे आणि त्यातली त्यात मला असं सगळ्यांशी बोलायचं असतं ना की फार उत्साह येतो, मग माझा आवाज आपोआप थोडा वाढून जातो आणि त्याच्यामुळे घसा अजून थोडा बसून जातो. तर एवढा मी प्रयत्न केला, एवढा दुखायचा पाय, पण रोज असा प्रयत्न करून मी ऍक्च्युली वॉकरच्या हेल्पनी चालायला लागले. आणि जेव्हा चालायला लागले तेव्हा मी आई पप्पांना सांगितलं की आता बस, दोन महिने मी घरी अभ्यास केला, आता मला शाळेतच जाऊन अभ्यास करायचा आहे. आणि माझ्या या जिद पुढे त्यांनी हार मानली. ते म्हणले ठीक आहे बेटा, तुला आम्ही शाळेत रोज सोडायला येऊ, रोज घ्यायला येऊ आणि तू शाळेतच जाऊन अभ्यास कर. एवढं होऊन फिफ्थ स्टँडर्ड मध्ये मी एक पण वर्ष वाया नाही घालवलं. मी शाळेत गेले, मी फर्स्ट सुद्धा आले. तेव्हा मला माझ्या आयुष्यातला सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मोठा धडा मिळाला. तो धडा म्हणजे तुमच्या स्वतःची सगळ्यात मोठी चिअर लीडर बना. म्हणजे कोणी काही म्हणू, डॉक्टर असतात, हे एक्सपर्ट असतात, ठीक आहे, घरचे असतात, त्यांना तुमचं सगळं चांगलंच पाहिजे असतं, पण कोणी काही जरी म्हटलं तरी तुमच्या मनात जो विश्वास आहे त्या विश्वासाने तुम्ही जर ट्राय केलं तर तुम्ही कोणतीही गोष्ट अचीव्ह करू शकता. त्याच्यानंतर आला माझा दहावीचा वर्ष. दहावीच्या वर्षी, कारण दहावीचं वर्ष होतं तर त्या वर्षी आम्ही ठरवलं की एक पण ऑपरेशन नाही करायचं पायाचं, फक्त अभ्यासाकडे फोकस करायचं असं आम्ही ठरवलं. एक पण ऑपरेशन प्लॅन नाही केला. पण त्याच वर्षी माझ्या वडिलांना एक फार मोठा पॅरालिसिसचा धक्का बसला. त्यांना इतका मोठा पॅरालिसिसचा धक्का बसला की डॉक्टरांनी सांगितलं होतं आम्हाला की तुम्ही तुमच्या सगळ्या नातेवाईकांना बोलवून घ्या, सगळ्यांना इथे जमा करा, कारण हे सेव्हन्टी टू आवर्सच्या वरती जगणार नाही. असं आपल्या वडिलांबद्दल ऐकल्यावर आपण सगळे किती दुखी हो, किती डिप्रेस हो. तशी मी पण झाले, मी पण फार दुखी झाले, फार डिप्रेस झाले. मी विचार केला, अरे आत्ताच आपले ऑपरेशन संपले आणि आपल्या वडिलांचं हॉस्पिटल सुरू झालं. ह्या याच्यात आम्ही वडिलांना भेटायला मी रोज हॉस्पिटलमध्ये जायचे आणि पप्पा नेहमी मला काही बोलू नव्हते शकत, त्यांच्या इथे पाईप घातला होता घशात, काही बोलू नव्हते शकत, तरी पण ते नेहमी माझ्याकडे बसून हसायचे.
ते नेहमी मला इशाऱ्याने म्हणायचे, अगं तू गाणं म्हणून दाखव, तुझा अभ्यास कसा सुरू आहे. आणि त्यांना बघून मी हे विचार करायचे की हे हॉस्पिटलमध्ये म्हणून आपण दुखी आहोत, म्हणून आपला अभ्यास नाही होते, पण हे स्वतः आपल्याला आनंद देण्यासाठी, आपल्याला प्रोत्साहन करण्यासाठी त्या हॉस्पिटल बेडमधून हसतायत, त्या हॉस्पिटल बेडमधून आपल्याला गाणं म्हणायला सांगतायत. तर आपण का असं निराश व्हायचं आणि आपण का अभ्यास नाही करायचा, असं मी जेव्हा डोक्यात घेतलं तेव्हा मी एवढा उरलेले तीन महिने दहावीचा अभ्यास केला की मी माझ्या शाळेत तर पहिली आलेच, पण मी नाशिक जिल्ह्यात सुद्धा पहिली आले आणि महाराष्ट्रामध्ये बोर्डात सुद्धा आले. त्याच्याने मी हे शिकले की तुमच्या आयुष्याचं हिरो किंवा हिरोईन हे तुम्हीच व्हायचं. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये विक्टीम नाही व्हायचं. स्वतःला हे नाही समजून घ्यायचं की अरे हे माझ्या बरोबरच होतंय, माझ्या बरोबरच असं का होतंय. असं समजायचं की अरे हे माझ्या बरोबर होतंय म्हणजे मला एक संधी आहे, एक हिरो बनून ही गोष्ट पार पाडायची. त्याच्यानंतर मला Ritsumeikan Asia Pacific University Japan यांच्याकडनं स्कॉलरशिप मिळाली तिकडे जाऊन शिकण्यासाठी. पण मला ऑलरेडी इंजिनिअरिंग करायचं माझं स्वप्न होतं, तर मी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणे इथे इंजिनिअरिंग करायला गेले. या कॉलेजमध्ये गेल्यावर मला इतके चांगले चांगले मेंटर्स भेटले, including doctor A P J Abdul Kalam sir, जे इंडियाचे इलेव्हन्थ प्रेसिडेंट होते, आपण सगळेच त्यांना ओळखता. हे पण मला मेंटर म्हणून तिथे लाभले. त्यांना जेव्हा मी कॉलेजमध्ये भेटायचे तेव्हा ते नेहमी मला हे सांगायचे की अरे तुम्ही ना मेंटर्सकडनं शिका, फक्त चांगल्या गोष्टी नका शिकू, त्यांना तुम्ही हे पण विचारा की त्यांनी काय चुका केल्या, कारण तुम्ही त्या चुका नको करायला परत, जेणेकरून तुमचा मार्ग मोकळा आहे नवीन चुका करण्यासाठी. तर चुका करण्यापासून घाबरू नका, पण तुम्ही दुसऱ्यांकडनं शिका की त्यांनी काय चुका केल्या, तुम्ही त्या दोहरावू नका, तुम्ही काहीतरी नवीन तुमच्या चुका करा, म्हणजे नवीन सोल्युशन आपल्याला त्याच्यातून काढता येईल. दुसरी गोष्ट त्यांनी जी सांगितली होती ती ही होती की भारताला प्रगत होण्यासाठी, भारताची प्रगती होण्यासाठी जे मुलं आहेत, जे लहान मुलं आहेत, जे शाळेत जातात, शिक्षण संस्था आणि पूर्ण जे शिक्षणाचं इकोसिस्टम आहे ते फार महत्वाचं आहे. तर त्या इकोसिस्टमसाठी तुम्ही काम करा. त्यांच्याकडनं मी एवढ्या सगळ्या गोष्टी शिकले आणि आता जी माझी कंपनी आहे इयरबुक कॅनव्हस, आम्ही हेच शिक्षणाच्या इकोसिस्टमसाठी फक्त भारतातच नाही तर युके मध्ये, अमेरिकेमध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये, जगभर काम करतो आहे. आणि नंतर आम्ही गव्हर्नमेंट स्कूल्स आणि गव्हर्नमेंट कॉलेजेस त्याच्यासाठी पण ॲलमनाय म्हणजे जे तिथून ग्रॅज्युएट झालेले आहेत, जे त्या स्कूलमधून पास आउट झालेले आहेत, त्यांना कनेक्ट करण्यासाठी एक उपक्रम आम्ही चालवतो आहे.
माझी इंजिनिअरिंग झाली, मग मी एम बी ए साठी गेले. एम बी ए साठी गेले त्यावेळेस माझा एक ड्रीम जॉब होता एका पेप्सिको नावाच्या कंपनीमध्ये. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे पेप्सी ही कंपनी काय करते. त्या कंपनीमध्ये मी सेल्स या जॉबसाठी अप्लाय केलं, कारण मला तोच जॉब हवा होता. माझं स्वप्न होतं की मला आयुष्यात एका मोठ्या इंटरनॅशनल कंपनीच्या सीईओ व्हायचं आहे. आणि मी एवढे सगळे लोकांचे गोष्टी, आत्मकथा वाचल्या होत्या, इंदिरा नूयीपासून सगळ्यांच्या, ज्यांनी सांगितलं की अरे आम्ही सेल्सपासनं आमचं करिअर सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे मला एकदा कॉन्फिडन्स होता की यांनी आपलं करिअर जर सेल्सपासून सुरू केलेलं आहे तर मी पण आपलं करिअर सेल्स पासूनच सुरू करणार, बाकी कोणी काहीही म्हणून. तर जेव्हा मी इंटरव्ह्यूला गेले तेव्हा इंटरव्ह्यूअरनी मला सगळ्यात पहिले हेच विचारलं की बेटा तू सेल्ससाठी अप्लाय करतेस, तुला गल्ली बोळातनं फिरावं लागेल, तुला पान टपरीवाल्यापासनं ते छोट्या दुकानदारपर्यंत सगळ्यांशी बोलावं लागेल आणि मग तुला लेज वगैरे हे सगळे चिप्स त्यांना विकायला लागतील, तुला हे जमणार आहे का? का तू सेल्स ट्रेनिंग मध्ये जा, तू दुसऱ्या लोकांना ट्रेन कर सेल्स कसं करायचंय. तर त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की सर तुम्ही मला माफ करा, मी स्वतः जर सेल्स नाही केलं तर मी दुसऱ्यांना ट्रेनिंग कशी देणार की सेल्स कसं करायचं. त्याच्यामुळे तुम्ही मला एक संधी द्या आणि मी त्या संधीचं सोनं करून दाखवेन. आणि मला माहित नाही, म्हणजे ती माझी जिद्द होती का मी त्यांना एकदम नीट समजून सांगितलं मला काय पाहिजे, त्यांनी ऍक्च्युली मला ती संधी दिली आणि मग मी पेप्सिकोमध्ये सेल्स मॅनेजर म्हणून लागले. सेल्स मॅनेजर म्हणून लागले, मी इंडियात काम केलं, मी थायलंडमध्ये काम केलं आणि मी पहिल्याच वर्षी sales manager of the month हा अवॉर्ड बारा महिन्यांपैकी चार महिने पूर्ण भारतातनं मीच मिळवला. आता सध्या माझी जी कंपनी आहे इयरबुक कॅनव्हस, ही कंपनी ही जी कंपनी आहे ती भारतामध्ये आहे, भारताच्या बाहेर आहे, पण ही कंपनी ही एका व्यक्तीची नसते. कंपनी असते त्याच्याबरोबर सपोर्ट करणाऱ्या भरपूर लोकांची, त्याच्या कस्टमर्सची जे त्यांना व्हॅलिडेशन देतात, इन्व्हेस्टर्सची जे ते चालवण्यासाठी पैसे देतात, आणि मग आपल्या जिद्दीची, कारण आपली जिद्द जेव्हा मोठी असते ना तेव्हा आपण कंपनी मोठी करू शकतो, आपण जगात कुठेही घेऊन जाऊ शकतो. मी स्टार्टिंगला म्हटलं की अरे स्टोरी ह्यासाठी सांगायची कारण त्याच्याने प्रोत्साहन मिळतं. जेव्हा संगीता काकींची स्टोरी मी ऐकली होती तेव्हा माझ्याबरोबर एक गोष्ट राहिली होती की जेव्हा त्यांची परिस्थिती एकदम बिकट झाली होती तेव्हा त्यांनी आत्महत्या हा ऑप्शन त्यांच्या डोक्यात येऊन गेला होता, पण त्यांनी स्वतःला त्याच्यापासून लांब केलं आणि त्यांनी स्वतःला घडवलं, त्यांनी ती जिद्द दाखवली.
आता जेव्हा मी माझी स्टोरी सांगते वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवर, मला स्वतःला इतक्या जास्त मुलींचे, ज्या मुली गावाकडे आहेत, ज्या मुली इंटरनेटवर माझी स्टोरी बघतायत किंवा वाचतायत, एवढ्या मुलींचे मला मेसेजेस येतात की ताई तुझी स्टोरी ऐकून आम्हाला इतकं प्रोत्साहन मिळालंय. काही काहींचे तर असे पण मेसेज येतात की मी फार आत्महत्येकडे बघत होते, एकदम टोकावर होते, पण तुमची स्टोरी ऐकून मी एवढी इन्स्पायर झाले की मी विचार केला की आत्महत्येसारखी गोष्ट नाही करायची, स्वतःला प्रूव्ह करायचं. आणि आता या गोष्टीला एक महिना झालेला आहे, आता मी स्वतःचं सलोन टाकलेलं आहे आणि आता मी फार खुश आहे. तर मला सगळ्या महिलांना हेच सांगायचंय की तुम्ही कोणत्याही बॅकग्राऊंडमधनं असाल, तुमचं एज्युकेशन काहीही झालेलं असो, पण महिलांनी स्वतःच्या पायावर उभंच झालं पाहिजे, स्वतः कमवलं पाहिजे. कितीही तुमचे हजबंड कितीही कमवत असेल, तुमचा मुलगा कितीही कमवत असेल, तुमचे सासू सासरे कितीही कमवत असेल, पण प्रत्येक स्त्रीने हे स्वतःच्या पायावर उभं राहिलंच पाहिजे. एक ह्याच्यात मी उदाहरण माझ्या आईचं पण देते. जसं मी सांगितलं की माझ्या वडिलांना जेव्हा मी पंधरा वर्षाची होते तेव्हा त्यांना पॅरालिसिस अटॅक आला आणि माझ्या आईचं पण लग्न वयाच्या सतराव्या वर्षी झालं होतं. माझ्या आजी आजोबांनी पण तेच विचार केला होता की अरे शिक्षण करून काय करायचं आहे, चांगल्या मुलाशी हिचं लग्न करून देऊ आपण, ही तिकडे जाईल, चांगला संसार करेल आणि बाकीचे नवरा तर चांगला शिकलेला आहेच, तो चांगला कमवेल. त्यांनी हे डोक्यात नव्हतं घेतलं ना की अरे लग्नाच्या वीस एक वर्षांमध्ये त्यांना पॅरालिसिसचा अटॅक येऊ शकतो आणि माझ्या आईला काम करून त्यांना हातबळ द्यावं लागू शकतं. पण माझ्या आईने शिक्षण जरी घेतलेलं नसेल तरी ती बाहेर गेली, तिने स्वतःचा बिझनेस सुरू केला. त्याच्यानंतर माझ्या वडिलांनी तिला त्या बिझनेसमध्ये फार सपोर्ट केला, तिचे बिझनेस पार्टनर झाले आणि त्या दोघांनी मिळून मला इतकं शिकवलं. माझ्या नवऱ्याचं एम बी ए पूर्ण करायला मदत केली, माझ्या भावाला मल्टिपल बिझनेसेस सुरू करायला मदत केले. त्याच्यामुळे जे मी लास्ट म्हणते की आपण आभार मानला पाहिजे, कारण आभार ही एक अशी गोष्ट आहे ना, देवाचे आभार, आई वडिलांचे आभार, समाजाचे आभार, की त्याच्यामुळेच आज आपण जिथे आहोत तिथे आहोत. आणि आभार मानून पुढे आपल्याला समाजासाठी काहीतरी करायचं आहे. त्याच्यामुळे माझं जे सगळ्यात मोठं आता स्वप्न आहे की कंपनी माझी दोन तीन देशांमध्ये आहे, पण ह्या कंपनीला जास्तीत जास्त देशांमध्ये घेऊन जायचं आहे. इंडियामध्ये ह्या कंपनीमध्ये ऍटलीस्ट वीस टक्के जे एम्प्लॉईज असतील ते अपंग एम्प्लॉईज असतील, हे पण आम्ही निश्चित केलेलं आहे. कारण जर दुसरं कोणी नाही आपल्याला देत आहे ऑप्शन काम करायचं आणि आपल्याला माहिती आहे की आपल्याला ते ऑप्शन पाहिजे, त्यांनीच ते ऑप्शन सुरू केलं पाहिजे, त्यांनीच ते ऑप्शन लोकांना दिलं पाहिजे.
त्याच्यामुळे फायनल माझं हेच आहे की मला आयुष्यातलं एम आहे की मला सगळ्यात चांगल्या मेंटर्सकडनं, गुरुकडनं शिकायचं आहे. मला एक चांगलं रिसोर्सफुल, जे काहीतरी व्हॅल्यू ऍड करेल समाजात, जगात, देशात, तसं करायचं आहे. आणि समाजाने जसं मला घडवलं आहे तसं मला पण हा समाज घडवायचा आहे. धन्यवाद.